अधिवेशनाच्या दिवशी पुन्हा एकदा शिंदेंची shivsena आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरेंमध्ये आरोपांचा सामना रंगला. मात्र याचवेळी आदित्य ठाकरेंनी हातवारे करत गद्दार शब्द वापरल्यानं वाद आणखी भडकला आणि त्याचमुळे या प्रकरणी आदित्य ठाकरेंसह भास्कर जाधव यांच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. पाहूयात या रिपोर्टमधून.
आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल.
जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाही.
फोटो सेशनवेळी ठाकरे आणि शिंदेंमध्ये घडलेला हा ड्रामा अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. आता याच ड्राम्याचा पुढचा अंक आज विधानसभेत पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेत ठाकरे पिता पुत्रांवर निशाणा साधला. मिठीगाळ उपसा प्रकरणाचा हवाला देत दिनो मोरियाने तोंड उघडल्यास अनेकांचा मोरिया होणार असा थेट इशारा आदित्य ठाकरेंना दिला. तर आदित्य ठाकरेंनी जशास तसं प्रत्युत्तर देताना नाव न घेता गद्दार आणि नमक हराम शब्द वापरले.
अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण येतं, आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दि-, त्याला दिने, त्याला त्या दिन, दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल.
जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये. एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाहीये. जे काही मी समोरून उत्तर ऐकत होतो नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे, आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून मी ऐकलंच नाही. उत्तर आम्हाला पाहिजे होती. बरं, राईट टू रिप्लायसाठी गेलो तेव्हा समोरून आरडाओरडा सुरू झाला आणि मग जे आहेत त्यांना तोंडावर बोललो की तुम्ही गद्दार आहात, सुरतला पळून गेला होतात, डरपोक आहात, पैशासाठी पळून गेला होतात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उत्तरानंतर विधानसभेत ठाकरेंची shivsena आक्रमक झाली. आमदार आदित्य ठाकरेंसह भास्कर जाधवांनी हातवारे केल्यानं वाद भडकला. राज्यमंत्री शंभूराज देसाईंनी आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव यांच्या वर्तनावर आक्षेप नोंदवत कारवाईची मागणीही केली आहे.
उबाठाचे सदस्य माननीय आदित्य ठाकरेंचे सुद्धा सीसीटीव्ही फुटेज जे आतमध्ये आहेत, त्यांनी जे हातवारे केले, समोरच्या बाकड्यांकडे बघून जे त्यांनी इशारे केले ते सुद्धा विधानसभेच्या नियमात बसणारे नाहीत. त्यामुळे माझी विनंती आपल्याला आहे, आपण स्वतः या दोन्ही सन्मान्य सदस्यांचे व्हिडिओ फुटेज सभागृहामधले तपासा. ते जे बोललेत तुमचे सब तुमचे तुमचे समोर बसलेले जे लोक लिहून घेतात त्यांनी सुद्धा कदाचित त्यांनी जर कानाला मशीन लावले, त्यांनी जर ऐकलं असेल तर त्यांची सुद्धा माहिती घ्या. पण माननीय भास्कर शेठ जाधवांनी आपल्याकडे जे हातवारे केले, एक तर त्यांनी आपली माफी मागितली पाहिजे, नाही माफी मागितली तर त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि उबाठाचे सदस्य आदित्य ठाकरेंनी जे हातवारे केले, जे इशारे समोरच्या बाकाकडे बघून केले, जी दमदाटी करायचा प्रयत्न केला, जे अर्वाच्य शब्द वापरले, हे सगळं रेकॉर्डवर आपण तपासून बघा आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करा.
ती शाह सेना आहे, डरपोक लोकांची गँग आहे ती. सुरतेला पळून गेले तर हे हिंमत असेल तर कारवाई करून दाखवा, करा सस्पेंड. पण आम्ही महाराष्ट्राचा विषय उठवत राहू. तुम्ही जे पैसे खाल्लेत ते लोकांसमोर आणत राहू. हात हातवारे म्हणजे मी सरळ पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परवाकडे जे काही चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले त्याच्यात एक ते काय बोंब भट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते. करायची कारवाई करा, माझ्यावर कारवाई.
मुंबई महापालिका, मराठी माणूस, मिठी नदी गाळ प्रकरण आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरून एकनाथ शिंदेंनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना धारेवर धरलं. कोविड काळात ठाकरेंच्या शिवसेनेनं घोटाळा केल्याचा आरोप पुन्हा केला. तर खिचडीचं कंत्राट ज्याच्याकडे होतं तो संजय मशिलकर शिंदेंच्या शिवसेनेत असा दावा भास्कर जाधव यांनी करत खळबळ उडवून दिली आहे.
भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, हो कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे?
एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घ- घोटाळा केला. खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशेलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे.
स्वतःच्या खात्यात आहे, स्वतःचीच सही आहे. एवढा निर्लज्ज माणूस आहे.
त्या माणसावर कुठली कारवाई नाही. तर आमचा सचिव, माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सूरज चव्हाण, याला चौदा महिने जेलमध्ये टाकलं. आमच्या अंगाची लाही होते, आमचा जीव जळतो, पण संधी मिळत नाही. आज संधी मिळली होती, हे खोटं बोलतात.
गेल्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे विधिमंडळात आक्रमकपणे बोलायचे, पण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून शिंदेंची तोफ काहीशी शांत झाली आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना दिलेली ऑफर, त्यानंतर फोटो सेशन वेळी झालेल्या संवादामुळे वेगळीच चर्चा रंगली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे पिता पुत्रांना अंगावर घेत आपले इरादे स्पष्ट केल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Pudhari news.